नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. आज मी आलो होतो राजगुरूमध्ये पेठ या ठिकाणी. तर या ठिकाणच्या शेतकऱ्यांना भेटल्यानंतर त्यांची जी आपण प्लॉट बघितली, एकदम व्यवस्थित आणि सुंदर व्यवस्थापन आहे त्यांचं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकरी विचारत पण असतात का आपल्या रेशीम तुतीसाठी आपण खत व्यवस्थापन हे कसं केलं पाहिजे आणि काय वापरलं पाहिजे. तर सरांनी सर सांगतील पुढली माहिती.
आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न आहेत की तुतीच्या बागेचं व्यवस्थापन कसं करायचं, खत कसं टाकायचं, कुठलं खत टाकायचं. आता ही जी बाग बघताय शेतकरी, बाग दाखवताना हा इतका सुंदर पाला आहे आणि हा पाला यांनी कसा आणला आणि याचं व्यवस्थापन कसं केलं ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आज. तर सर, तुम्ही फक्त आमच्या शेतकऱ्यांना सांगा की तुम्ही का कसं कसं नियोजन करता ह्या बागेचं.
सर्व शेतकऱ्यांना रामकृष्ण हरी. आपण रासायनिकचा खताचा कुठलाही वापर करत नाही, शंभर टक्के सगळं ऑर्गॅनिकच देतोय. आत्ता जे आपल्याकडं जर्सी गाईचं जे शेणखत म्हणतोय ते शेणखत नसून भुस्सा खत आहे.
हं हं. हो.
फक्त मानसिक समाधान आहे तुम्हाला की मी शेणखत <coughs> शेतात टाकले.
हं हं.
हा चुकीचा गैरसमज आहे शेतकऱ्यांचा की आपल्याला जे कंटेंट लागतात शेतामध्ये, जी पूर्वीची माणसं, पूर्वीचे शेतकरी जे उकडात चाळायचे, त्याच्यातला गरमपणा होता, तो गरमपणा आपल्या शेणखतात मिळतो का बघा आणि त्याच्यावरून ठरवा आपले शेणखत जिवंत आहे का मेलेलं आहे. जर जिवंत वाटत असेल तर निश्चित वापरा, काय हरकत नाही.
हं हं.
परंतु आपलं जिवंत खत नाहीच आहे. मग शंभर टक्के खताच्या प्रोसेसिंगवर सर्वात महत्त्वाचं आहे. आता मी जे वापरतोय सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीचं जे खत आहे, ऑर्गॅनिक खत, ते वापरतो. एकरी फक्त सहा बॅग आणि एक ग्रीन भूमी, त्यांच्यातलं एक एन पी के असलेलंच ग्रीन भूमी आहे, फक्त ते दाणेदार आहे.
हं हं. हं हं.
हे सगळं एकत्र करतो सहा बॅग आणि मी शंभर टक्के टाकून देतो. सपा साडेपाचशे रुपयाला एक बॅग आहे, सहा बॅग आणि एक ग्रीन भूमीची बॅग ज्याच्यामध्ये एन पी के मटेरियल सहा पंचे तीस पस्तीस पस्तीसशे रुपयाचा सगळा डोस होतो.
ओके, त्या सहा बॅग लागतात म्हणजे हां हां.
पण त्याचा बॅच गेल्यानंतर वर्षातून फक्त एकदाच देतो मी.
आणि आणि हे तुम्ही जमिनीतून देता ना?
हा, आणि हे सगळं आपण तो पाला आपलं आंतरमशागत तयार झाली की ज्यावेळेस आपण रोटर मारतो त्यावेळेस हे सगळं खत दोन्ही बाजूला दोन्ही भुजाला टाकून देतो आणि परत मातीने उठवतो.
हां. हं. आणि ते कसं असं दाणेदार वगैरे असतं की भुसा टाईप पावडर
नाही, पावडर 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 खत आपलं शेणखतासारखंच पावडर आहे, तुम्हाला ऑर्गेनिक आहे शंभर टक्के.
आणि ऑर्गॅनिक आहे ते?
त्याच्यामुळं काय होते, फुटव्याची संख्या, मी आता ही ते चौथी बॅच मधला चौथी कटिंगचा पाला आलेला माझ्याकडं, म्हणजे झाडं सुद्धा अजून डेव्हलप होतात.
हं हं.
ज्यावेळेस मोठी झाडं होतील त्यावेळेस त्यावेळेस आपण बॅगची संख्या वाढवणार आहे, शंभर टक्के ग्रीनरी. आता परिसरामधले जेवढे रेशीम उत्पादक शेतकरी आहेत ते सगळे माझ्याकडे पाला बघण्यासाठी येतात खास.
हं हं हं.
की बुवा एवढी ग्रीनरी, एवढी ग्रीनरी, एवढं पान, पान शंभर टक्के आता डेव्हलप होते.
हे पाला सुंदर दिसतो ना तुमचा खूप.
तुम्हाला दाखवायला हरकत नाही.
नाही, अजून याची वाढ व्हायची आहे, बट ती ग्रीनरी ना ही खूप छान आहे.
व्हायचं हे हे पान बनारस पानापेक्षाही मोठं आहे. असं दोन हातात प-, दोन हाताच्या तळव्यात पान बसत नाही एवढं ब-, मोठं पान तयार होतं चांगलं. आणि याची ग्लेज, ग्लेज म्हणतो ना, अशी चकचकीत राहतं बघा. आता तुम्हाला द-, दिसेल ग्लेजमध्ये हरित लवक शंभर टक्के मिळतात. आणि एक सॉईल बुस्टरचं, सॉईल बुस्टर म्हणून, अ, लिक्विड आहे. ते सॉईल बुस्टर काय करतात, जमिनीमध्ये जे मटेरियल आपण टाकले त्याचं सगळं अपटेक करून द्यायचं काम करतं.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या जमिनीत सजीवपणा, काम करणारी माणसं जर वाढवली की शंभर टक्के काम होतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म.
याच्यात काय होतंय, ह्या सॉईल बुस्टरमध्ये सगळे जीवाणूचे लिक हे आहेत, ऍक्टिव्ह करतं आणि जमिनीमध्ये जे जे मटेरियल आहे तुमचं ते सगळं उपलब्ध करून देतं.
ते ऍक्टिव्ह करतं त्याला. हं. हम्म,
आपण टाकलेलं काम म्हणजे टाकलेलं मटेरियल ते आपल्याला पिकाला सहज ऑक्साईड फॉर्ममध्ये तयार करून ते उपलब्ध करून देतं. त्याच्यामुळे पाल्याची वाढ, त्याची ग्रीनरी, दा देठ जरी पाहिला तरी बघा रासायनिक खताच्या ज्या देठ, देठ आहे, हा देठ कधी एवढा ग्रीनरी असा वाटत नाही बघा, बरोबर आहे. आणि याच्या म्हणजे लवचिकता, लवचिकता खूप आहे याच्यात.
हम्म.
म्हणजे अ, ग- खोडापासून तर ती काडी आहे पानाची, ती सुद्धा ग्रीनरी एकदम स्टार्टिंग पासूनच आहे. तर या पद्धतीचं पाला क्वालिटी आहे.
आणि आता हे जे तुम्ही सॉइल बुस्टर बोलता हे आपल्याला ड्रिप मधून द्यायचंय.
हम्म, हम्म. ड्रीप मधून द्यायचं, ड्रीप मधून द्यायचं.
किती एकरी किती द्यायचं ते?
एकरी एक लिटर पंधरा दिवसाला, म्हणजे आपण तीन लिटर देतो सर्वसाधारण एका बॅचला तीन लिटर देतो.
एका बॅचला तुम्ही तीन लिटर देता आणि किती लिटर पाण्यात मिसळून देता ते?
अं, ते दोनशे लिटरच्या पाण्यात ड्रम मधून दिलं की आपण सगळीकडे जाते, कारण ते स्प्रेड व्हायला वेळ लागतो.
दोनशे लिटर.
पहिली दोन तास मोटर चालवतो, नंतर प-, एक, प-, अर्ध्या तासामध्ये सगळे लिक्विड सोडून देतो आणि पुन्हा पंधरा मिनिटं मोटर चालवून देतो आणि बंद करून टाकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि तुम्ही हे जे आता जे हे जे खतांचं नाव घेतलं हे तुम्ही कुठल्या कंपनीचं वापरता की?
हां हां, हां, सिन्नरचे त्याचे डिस्ट्रीब्यु डिस्ट्रीब्युटर आहेत, ते, ते आपल्याकडून देतात. शंभर टक्के मी सगळ्या पिकाला वापरतोय, त्याच्यामुळे जमिनीचा जो कर्व नाही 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 रासायनिकचा आत्तापर्यंत कधी गरज नाही.
हा, हा. म्हणजे तुम्ही रासायनिक वापरतच नाही याला काही?
माझ्याकडे हरभरा पाहिला
आणि हे, हे जे फवारणीचं कसं नियोजन करता? मा-, मावा वगैरे कुठं?
मावा तोडताल त्याला एक म-, पाठीवरचा पंप घेण्याचे ते का आपलं कोळप आहे त्याच्यावर पंप ठेवतो आणि त्याला नोझल आहे, ते नोझल पाहिजे तसे हाईट.
हा, हा. नाही, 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 औषधं कुठले वापरता मग त्याला तुम्ही? ऑर्गॅनिकच वापरता?
औषध जस्ट, हा जस्ट बेस्ट करतो शंभर टक्के, केमिकल काय नाही. आता का आपल्याकडं याच्यातलं पेस्ट क्लिनर म्हणून आहे आमच्या कंपनीचं, एस बी टी कंपनीचं, त्याच्यामुळे ते ऑर्गॅनिकच सगळं मटेरियल आहे.
हा, हा.
प्लेस कंट्रोल केमिकल नाही काय, शंभर टक्के मावा येत नाही. किंवा तुमची बुरशी जे म्हणतो आपलं बुरशी लागते खालच्या बाजूला, व-, व-, भुरी, भुरी ती, ती भुरी सुद्धा मला दिसलेली नाही एवढ्या पावसात.
हम्म, हम्म. भुरी भुरी, हा, हा. नाही, नाही, नाही दिसत आहे ना, आम्ही तेच बघतोय ना.
हम्म, हम्म. भुरी नाही, मावा नाही, काय नाही, काय नाही होत.
एक, एक पान पण शेवटचं पान दाखव रे त्यांना एकदम.
हम्म.
खाल्ले जर पानं म्हणले तुम्ही जमिनीवर, तर याला सुद्धा बुरशी नाही, बघू शकता तुम्ही.
हम्म.
म्हणजे बाकीच्या समस्या मला येतच नाही.
हम्म हम्म बरोबर.
बाकीच्या समस्या कधीच मला.
जर नियोजन केलं, आता हा इकडला छोटा पाला आहे, पण तरी पण त्या पाल्याची क्वालिटी एकदम छान आहे. आणि असेच शेतकऱ्यांनी जर खत व्यवस्थापन आणि हे जर केलं तर नक्कीच फायदा होते. तर सरांनी सांगितल्याप्रमाणे अ, त्यांचं व्यवस्थापन अ, या पद्धतीने करत असतात. अ, जरी अ, अ, खत व्यवस्थापन ज्या शेतकऱ्यांना अ, माहिती पाहिजे असेल तर सरांनी अगदी व्यवस्थित माहिती दिल्यानंतर अ, शेतकऱ्यांनी ते अ, काम केलं पाहिजे तरच या क्वालिटीचा पाला मिळतो. नुसतं व्हिडिओ बघून आणि अ, आम्ही सांगून तुम्ही ते केलं पाहिजे तरच तो रिझल्ट आपल्याला अ, शेतीमध्ये अ, बघायला मिळतो. आणि या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर शंभर टक्के पाला तुमचा निरोगी आणि चांगला जर बेस्ट क्वालिटीचा असेल तर बॅच ही शंभर टक्के सक्सेस होते आणि आळ्यांची साईज पण होते आणि ए ओ ए ग्रेडमध्ये आपला कोष शंभर टक्के निघत असतो. तर चला, धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.